तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. आणि आज मी मस्त तुम्हाला चुलीवर चिकनची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मसाले भाजून घेतलेत, यामध्ये कांदा, खोबरं, धने, खसखस आणि थोडंसं गरम मसाला घेतलेला आहे आणि ही हरभऱ्याची डाळ. तर हिला तव्यावरती मस्त खरपूस भाजून घ्यायचं आणि चुलीवरची टेस्ट ना खूप छान लागते. तर हे सगळे मसाले जे आहेत त्याला व्यवस्थित भाजून घेतले आणि आता याला आपण वाटणार आहोत, एकदम बारीक करायचं याला. तर इथे चिकन जे आहे ते उकडून ठेवले, त्यामध्ये हळद, मीठ आणि कांदा टोमॅटो टाकलेला आहे आणि असं चुलीवरती ठेवले.
ती भाषा.
तर इथे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर पाट्यावरती वाटून घेतीये आणि पाणी टाकून टाकून याला व्यवस्थित वाटून घ्यायचं म्हणजे बारीक होते. तर इथे बघा मी अद्रक लसूण वाटून घेतले आणि बाकीचा जो मसाला आहे तो सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने या पाट्यावरती वाटून घ्यायचा आहे. तर हा सुद्धा मसाला मी पाट्यावर घेतलाय आणि त्याला सुद्धा वाटून घेतीये. तर हा माझा बाळ बघा पाया पडतोय सगळ्यांच्या. तर इथे बाबा आहेत त्याचे हे आणि दोनदा दोनदा पाया पडतोय बघा. तर मसाला सुद्धा इथे आपला वाटून झालाय, त्याला आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सगळा पाटा पण आपल्याला धुवून घ्यायचा आहे, तसंच ठेवायचं नाही. आता इथे ही आमची छोटीशी क्युटी बघा किती सुंदर आहे आणि चुलीवर आता पातेलं ठेवले, जाळ पण खूप छान लागलाय. आता त्याच्यामध्ये तेल आणि अद्रक लसूण टाकून घेतले बरं का, ते जरा कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही झालं. आणि बघू शकता आता याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत आपल्याला. याच्यामध्ये मिरची पावडर 1 चमचा टाकतीये, तर जेवढं तिखट पाहिजे तुम्हाला तेवढंच टाका. इथे हा चिकन मसाला आहे तो टाकलाय, तर बघू शकता. आणि याला मस्त थोडंसं परतून घ्यायचं आणि चुलीवरचं जेवण ना खूप टेस्टी लागतं बरं का. तर इथे वाटलेला मसाला टाकलाय. इथं ही भाजी ना आम्ही 2-3 लोकांसाठीच बनवतोय, त्यामुळे छोट्याच पातेल्यात बनवते.
आता मला थोडासा मसाला याच्यामध्ये कमी वाटला चिकन मसाला, म्हणून मी थोडासा अजून परत टाकतीये. तर हे बघा, आणि जाळ पण खूप छान लागलाय, जास्त परेशान व्हायची गरज पडली नाही इथे. आणि आता जे वाटण वाटलं होतं ते पाटा धुवून आपण ते पण पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचं, फेकून बिलकुल द्यायचं नाही. आणि मस्त त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं, मसाला शिजून घ्यायचा व्यवस्थित. हे बघू शकता तुम्ही.
जाळ पण छान लागलाय मस्त. आता हे उकडलेलं जे चिकन आहे तर याची आपल्याला अर्ध्याची बिर्याणी बनवायची आहे आणि अर्ध्याची भाजी बनवायची आहे. तर मग याच्यामध्ये हे उकडलेलं जे चिकन आहे ते टाकायचं आणि मस्त चुलीवरती ना चिकन पण उकडून घेतलं आहे आम्ही, तर एकदम लवकर शिजलं आहे ते. तर हे बघू शकता, मला जेवढं पाहिजे होतं ना तेवढं मी या पातेल्यामध्ये टाकून दिले, कारण भाजी जी आहे ना ते 2-3च लोकं खाणार आहेत आणि बाकी सगळे बिर्याणी खाणार आहेत. तर आता ते पीस टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, आणि मस्त याला उकळी काढून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही. आणि मीठ जे आहे ना ते याच्यामध्ये शिजतानाच टाकलं होतं, त्यामुळे इथे टाकायची काहीच गरज नाही, तेव्हा जास्त टाकलं होतं मीठ. तर इथे मस्त भाजीला उकळी आलेली आहे आणि खूप टेस्टी लागते बरं का, खूप छान झाली होती ही भाजी. तर बघू शकता तुम्ही मस्त उकळतीये. तर चला आता हिला उतरून ठेवूया खाली, कारण रेडी झालेली आहे आपली चिकनची भाजी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला इथे सेंड करते. बाय.